पंढरपूरची लेक असलेल्या ऋचा रुपनर आत्महत्येप्रकरणी ऋचाच्या सासऱ्याला काल अटक केली होती. यानंतर आज ऋचाचा पती सुरज रुपनर याला सुद्धा पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळते. आरोपींना अटक करण्यासाठी आत्तापर्यंत या सर्व लढ्यामध्ये पंढरपूरच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आरतीताई बसवंती आणि ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हा प्रमुख ओंकार बसवंती या दोघांनीही लायन्स क्लब आणि इंडियन मेडिकल असोसिएशन आणि लायन्स क्लब पंढरपूर ड्रीमच्या ललिता कोळवले या सर्वांनी आणि पंढरपुरातील सर्व डॉक्टर मंडळींनी मोठा लढा उभा केला होता. काल सांगोला पोलीस स्टेशनमध्ये पंढरपुरातील सर्व डॉक्टर, लायन्स क्लबच्या सदस्या, शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या या सर्वजणांनी ठिय्या आंदोलनही केलं होतं. याचा परिणाम दिसून आला असून आपल्यासोबत आज ओंकार बसवंती, आरतीताई बसवंती आणि ललिता कोळवले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं आता त्यांची भूमिका काय असणार आहे. काय सांगाल?
अ, आज जो आरोपी अटक झाला आहे त्याला आम्ही काल अ, निवेदन दिलं होतं व शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष, अ, शिवसेना महिला आघाडी, Lions Club, I M A संघटना, ही सर्व डॉक्टरांची संघटना, टोटल डॉ डॉक्टर पंढरपुरातील तिथं ठिय्या मारून आम्ही सगळे बसलो होतो. व लायन्स ड्रीम ह्यांच्यातर्फे आम्ही अ, साहेबांना फोर्स करून की त्याला अटकच झाली पाहिजे, ह्याला कुठं तर आम्हाला अ, मोठं यश आलं. त्या आरोपीला अ, तातडीने चौकशी करून व कुठं कसलाही पक्षपातपणा न करता सखोल त्याची चौकशी करून त्याला अ, कठोर कारवाई झालीच पाहिजे व अ, पंढरपूरच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची इच्छा.
काल सकाळपासून जे आम्ही सांगोला पोलीस स्टेशनमध्ये होतो, आम्हाला सहकार्य नीलमताई गोरे मॅडम व रुपालीताई चाकणकर मॅडम, चित्रा वाघ मॅडम, समाधान आवताडे साहेब, प्रशांत मालक व आमच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर व महेश संपर्क प्रमुख पंढरपूर विभाग महेश साठे या सर्वांनी आम्हाला खूप मोठ्याचा खारीचा वाटा वाटून घेतले व सर्व पोलीस स्टेशनवरती सगळ्यांना दबाव आणला व सर्वजण आम्ही आमच्या पंढरपूरमधले लायन क्लब, लायन ड्रीम ला सगळा डॉक्टर स्टाफ व बरेच संस्था पंढरपूरमधले सर्वजण काल अक्षरशः ठे म्हणून तिथं आंदोलन केलो आम्ही. आणि आरोपी सूरज रुपनरच्या वडिलाला अगोदर अटक केलो. अटक केल्यानंतरच आम्ही सर्वजण उठलो आणि आज सकाळपासून अजून आम्ही त्या ह्याच्यावर होतो की तातडीत सूरज रुपनरला सुद्धा अटक व्हावा हे सर्व आम्ही हे करत होतो. आणि खरंच ह्या सर्वांच्या सहकार्याने ते अटक पण झाले, पण सूरज रुपनरला अटक केलं पण त्याला तातडीला घोर अशी मोठी शिक्षा द्या की रुच रुचरा रुपनरला तवाच आत्म्याला शांती मिळावी व आमच्या पंढरपूरच्या लेकीला न्याय मिळायला पाहिजे म्हणजे पाहिजे.
ऋचा रुपनर आणि तिचे कुटुंबीय अत्यंत प्रतिष्ठित आणि कुठल्याही गुन्ह्यामध्ये कधीही न अडकलेले किंवा अतिशय सज्जन अशा प्रकारचं हे कुटुंब आहे. या कुटुंबातल्या एका मुलीचा दुर्दैवी अंत व्हावा ही फारच वाईट घटना आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी शेवटपर्यंत लढा देणार आहोत. आणि या प्रकरणामध्ये रुचाच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या सर्व लोकांना कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
विवाहितेने केलेल्या या आत्महत्येमुळे सांगोल्यासह पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये मोठी खळबळ उडाली होती. अतिशय उच्च शिक्षित व पेशानं डॉक्टर असणाऱ्या रुचानं आत्महत्या केली का तिचा घातपात केलाय याबाबतही शंका निर्माण केल्या जात आहेत. आज सूरजला अटक केल्यानंतर पोलिसांकडून याबाबतचं सर्व सत्य समोर येईलच, परंतु रुचाच्या माहेरच्यांनी, रुचाचं जे माहेर आहे पंढरपूर शहर, त्या शहरातील शिवसेना महिला आघाडीच्या आरतीताई बसवंती, ओंकार बसवंती यांच्यासह लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी आणि I am एचे सर्व डॉक्टर मंडळी यांनी हा विषय लावून धरल्यामुळं पोलिसांकडून याची निष्पक्षपणे चौकशी होईल आणि खरं काय आहे, त्या रात्री नेमकं घडलं काय याबाबतचं सत्य पोलीस शोधून काढतील अशी आशा करायला हरकत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.